नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. साहित्य संमेलन संपलेलं आहे, त्याचा धुरळा सगळा खाली बसलेला आहे आणि जी चर्चा सुरू झालेली आहे, अगदी पवारांसारखे जाणते राजे सुद्धा साहित्यिकांनी मर्यादा कशा पाळायला पाहिजेत असं स्वतःच सांगतायत. दुसरीकडून नीलम गोऱ्हेवरती पण ते चार शिंतोडे उडून घेत आहेत. सगळं तुमच्या समोर. त्याच्यावरची जी चर्चा सुरू झाली, आम्ही सलग तीन चार Video त्याच्यावरती केले आणि जे काही प्रश्न निर्माण झाले त्या सगळ्या संदर्भामध्ये आणि संमेलन काय झालं, काय व्हायला पाहिजे, नुसती टीका न करता, म्हणून आता हा एक त्याच्यावरचा संमेलन संपल्यानंतरचा Video आवर्जून तुमच्यासमोर विचारार्थ ठेवत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या सगळ्या साहित्य संमेलनावरती जी टीका होते, जे वाद होतात, राजकारण्यांनी किती कशी घुसखोरी करावी किंवा राजकारण्यांच्या पायाशी साहित्यिक कसे जाऊन बसले, साहित्य महामंडळ लाचार झालेलं आहे का, ज्या साहित्यिकांची निवड झाली ती कशा पद्धतीनं झालेली आहे, त्यांचा दर्जा काय, त्यांची पुस्तकं कोण वाचतं, ह्या सगळ्या चर्चेच्या मुळाशी काय ते समजून घ्या. पहिली गोष्ट, ग्रंथकार संमेलन ह्या नावानं म्हणून जेव्हा उत्स्फूर्तपणे स्वातंत्र्यपूर्व काळात सुरुवात झाली तेव्हा सरकारी मदत नावाची गोष्ट नव्हती. जसं वारकरी संप्रदायाने पंढरीची वारी सुरू केलेली आहे, त्याच्यामध्ये कुठेही सरकार नावाची गोष्ट नव्हती. आठशे वर्षापासून लोकांच्या आस्था आहेत, उत्स्फूर्तपणे लोक जमा होतात, ज्यांना ज्यांना मदत करायची ते त्या पद्धतीनं मदत करतात. हे शेकडो वर्षांपासून चालू आहे. मराठी साहित्य संमेलनाच्या संदर्भात सुद्धा एकोणीसशे मला वाटतं चौऱ्याऐंशी पर्यंतची गोष्ट आहे की सरकारी मदत नावाची गोष्ट नव्हती. नांदेडला साहित्य संमेलन भरलं आणि पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणातला निधी सरकारने उपलब्ध करून दिला. त्याच्या मागं पुढचं काय असेल त्याच्यातल्या तज्ज्ञांनी सांगावं. म्हणजे पहिला मुद्दा मला तुमच्या समोर ठेवायचा आहे की जो आम्ही चळवळीत नेहमी वापरतो, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. सरकारी मदतीवरती जेव्हा हे संमेलन अवलंबून राहायला लागलं, अधिकाधिक झकपक आणि बाकीच्या गोष्टीवर खर्च व्हायला लागले. मूळ प्रत्यक्ष लेखक, लेखकांचा प्रवास खर्च, जाणं येणं, मानधन, त्यांचा दिलेले स्मृतिचिन्ह, सगळं म्हणजे ज्याच्या ज्याचं बिल लेखकांच्या नावानं फाडता येईल अशी रक्कम किती आहे आणि एकूण त्याचा ते स्टेडियमचा खर्च कसा आहे, स्टेजचा खर्च कसा आहे, त्या ट्रॉली कॅमेऱ्याचा खर्च कसा आहे, राजकारणी येणार आहेत मग त्यांच्यासाठी सुरक्षा व्यवस्था कशी लावायची, त्याचा खर्च कसा आहे, ते सगळ्यांची जेवणावळी कशा करायच्या, ते तुम्ही बघा. तुमच्या असं लक्षात येईल की अक्षरशः आपल्याकडे ह्याचं जर प्रमाण काढायचं म्हणलं तर पाच दहा टक्के सुद्धा खर्च प्रत्यक्ष लेखावरती किंवा लेखाच्या सोयी सवलतीवरती किंवा मानधनावरती खर्च होत नाही. नव्वद पंच्याण्णव टक्के अमाऊंट ही दुसऱ्याच गोष्टीसाठी खर्च होते. म्हणून पहिला बळकट मुद्दा जो मी तुमच्या समोर विचारार्थ ठेवत आहे, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. सरकारवरती अवलंबून राहिलं किंवा कोणीही दुसरा जो घटक आहे तो प्रमाणाच्या बाहेर जर हस्तक्षेप करू लागला, बाजाराचा सरळ साधा नियम आहे.
उत्प उत्पादन करणारा आणि त्याचा जो ग्राहक आहे ह्यांच्यामध्ये जर तिसरा फॅक्टर म्हणजे लेखक लिहितो आहे आणि वाचकाला वाचायचं आहे, रसिकाला वाचायचं आहे आणि साहित्य महामंडळ ह्याच्यासाठी सगळ्यासाठी किंवा संस्था प्रयत्न करतायत, ह्या सगळ्यांमध्ये अनावश्यक पातळीवरती सरकार असो किंवा कोणी प्रायोजक असो ह्याचं जर महत्त्व वाढलं तर काय होतं, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे साहित्य संमेलन. म्हणून पहिला अतिशय ठामठोक मुद्दा, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. सरकारी मदतीचा जो एवढा मोठा हा उंट ह्या तंबूत घुसला आहे तो आधी बाहेर काढा. आणि म्हणून मी समांतर उदाहरण देतोय वारकऱ्यांचे. इतक्या शेकडो वर्षापासून वारी चालू आहे, गावोगावातून दिंड्या निघतायत. हे काय सरकारी आदेशाने निघालेत का, किंवा ह्याचं काही कुठल्या एखाद्या कंपनीने इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीकडे सोपवलेलं आहे का? कित्येक गावं अशी आहेत, मी तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणाहून दिंडी निघालेली आहे ती दिंडी कधी मुक्कामाला येणार आहे, म्हणजे संपूर्ण Maharashtra तून गावोगावून दिंड्या निघतात पंढरपूरला जाण्यासाठी. त्यांचे मार्ग वर्षानुवर्ष ठरलेले आहेत. त्या दिंडीचा जिथे मुक्काम होतो त्या ठिकाणी त्या आसपासचे गावकरी ज्यांना प्रत्यक्ष पंढरीला जाणं शक्य नाही ते त्या सगळ्यांची सेवा यासाठी करतात की सर्वसामान्य वारकऱ्यांच्या रूपामध्ये विठ्ठल बघितला जातो. माझ्या स्वतःच्या नात्यातले अशी चार ठिकाणं आहेत की ज्यांनी कित्येक वर्षांपासून ह्या दिंड्यांच्या रस्त्यावरती त्यांची गावं येतात, तर आपल्या वाड्यामध्ये, आपल्या गावात कुठं जागेत, कुठं मंगल कार्यालयात वारकऱ्यांची व्यवस्था केलेली आहे जाणाऱ्या त्या दिंडीतल्या त्यांच्या सगळ्या जेवणांची उत्स्फूर्तपणे व्यवस्था केलेली आहे. आणि ती सेवा करण्यासाठी म्हणून त्या त्या घरातले सगळे आत्ताचे सुशिक्षित, लग्न झालेले तरुण मुलं सगळेच्या सगळे वेळ काढतात ती दिंडीची त्यांच्याकडे मुक्कामाची जी तिथी असेल त्याप्रमाणे आपली सगळी व्यवधानं बाजूला ठेवतात आणि सगळे तिथे सामान्य एखाद्या मजुरासारखे राबतात. त्यांचं जेवण वाढणं असो, उष्टावळ्या काढणं असो, सगळ्या गोष्टी असो, त्यांच्या झोपण्याची सोय करणं असो. कशामुळे करतात? जी आर निघालेला आहे, कोणी सांगितलेलं आहे का त्यांना इन्सेंटिव्ह वेगळा मिळणार आहे का? कुठल्या कंपनीनं सी एस आर मधून अशी सोय केलेली की वारकऱ्यांची सोय करा म्हणून? वारकरी संप्रदायाने प्रचंड प्रमाणामध्ये गेल्या आठशे वर्षांपासून सगळं दिंडीचं नियोजन हे स्वतंत्रपणे करून दाखवले आणि आजही ते चालू आहे. उलट तिथं जेव्हा जेव्हा सरकारी हस्तक्षेप होतोय तिथं समस्या निर्माण होतीये, जिथं जिथं सरकार आडवं येते तिथंच अडचणी निर्माण होत आहेत. उत्स्फूर्तपणे जेव्हा ह्या गोष्टी होतात तेव्हा काहीही अडथळा येत नाही असा अनुभव आहे. आणि ज्या ठिकाणी सरकार नावाची गोष्ट अनावश्यक हस्तक्षेप करतं, सरकारला जे करायचे त्यांनी करावं, ते मार्ग नीट करणे, त्या ठिकाणी मलनिस्सरणाची व्यवस्था करणे, त्या ठिकाणी स्वच्छता राखणे, त्या ठिकाणी कायदा आणि प्रशासन वगैरे हे सगळं तुम्हाला करायचं तुम्ही करा. दुसरा त्याच्यातला फॅक्टर असा आहे की जो आपल्या साहित्य संमेलनाशी निगडीत आहे, सगळं संत साहित्य कोणी प्रकाशित केलंय हो? साहित्य संस्कृती मंडळानं काढलंय का त्याला अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे?
त्याच्या प्रती ज्या मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जातात ते कसं काय विकल्या जातात, कोण येथे घेणारे, खरेदी करणारे? सगळं संत साहित्य आजही तुम्ही कुठल्याही शासकीय पातळीवरच्या सगळ्या प्रकाशनाच्या योजना त्याच्यामध्ये बघा, ह्याच्याशिवाय स्वतंत्रपणे सगळे मठ, मंदिरं, संस्थानं, ते महाराज, त्या सगळ्यांनी मिळून ट्रस्ट स्थापन केले, पैसे गोळा केले, देणग्या घेतल्या, सुंदर पद्धतीनं पुस्तकं छापली. शंकर महाराज कंधारकर म्हणून आमच्याकडचे मोठे संत होऊन गेले. त्यांचं ह्या तिन्ही प्रस्थानत्रयीचे जे ग्रंथ आहेत, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा आणि एकनाथी भागवत, त्यांच्यावरती सटीप टीका करणारी सुंदर अशी पुस्तकं आहेत. त्या ट्रस्टची त्यांच्या कुटुंबियांशी मी वैयक्तिकरित्या संबंधित आहे म्हणून सांगतो. कुठल्याही सरकारी मदतीशिवाय अव्याहतपणे स्वतः शंकर महाराजांचं निधन झाल्यानंतर सुद्धा हे काम निर्विघ्नपणे चालू आहे. म्हणून मी ते म्हणलं की त्या वारकर्यांकडून शिका धडा आणि चालवा साहित्याचा गाडा, त्याच्यावरची ही उसंत वाणी. सरे संमेलन बसला धुरळा धुरळा राजकीय कळा दिसो आली, चड्डीवाल्यांचेच आहे सरकार बसले लाचार पुरोगामी. अघोषित म्हणे आज आणि बाणी तरी गाती गाणी लिब्रांडू हे, मोदींनी पाजले पवारांना पाणी संघाची कहाणी ऐकवून. राजा तू चुकला वाजवावा बाजा कोण बसे राजा पाहुनिया, तंबूमध्ये उंट राजकारण्यांचा ताठर कण्याचा आव फक्त. कांत संमेलन मावळला तारा लाचारीचा सारा खेळ इथे, लाचारीचा सारा खेळ इथे. साहित्य संमेलन खूप सुंदर, रसरशीत, सर्वसामान्यांच्या सहभागातून तरुणांच्या उत्स्फूर्त अशा प्रतिसादानं सजायचं असेल तर सगळ्यात पहिले ही जी काही लाचारी आहे सरकारी मदतीची, ही जी काही लाचारी आहे राजकारण्यांच्या पायाशी बसण्याची, ही जी लाचारी आहे त्या अनुदानावरती अवलंबून राहण्याची, ती सगळ्यात पहिले बाजूला ठेवली पाहिजे. सगळ्या साहित्यप्रेमींनी ही म्हणजे आपली पंढरीची यात्रा आहे, ही साहित्य पंढरीची यात्रा आहे, या दृष्टीनं उत्स्फूर्तपणे ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. जेव्हा जेव्हा अशी सरकारी मदत आणि असं सगळं येईल ते ठामपणे नाकारण्याची हिंमत साहित्यिकांनी दाखवली पाहिजे आणि रसिकांनी त्यांना सुनावलं पाहिजे की आम्हाला हे मंजूर नाही. आज ज्या पद्धतीचं संत साहित्य, वारकरी संप्रदायाचं साहित्य मोठ्या प्रमाणात प्रकाशित पण होतं आणि लोक विकत पण घेतात. आंबेडकरी साहित्य प्रकाशित होतं आणि सहा ह्याला डिसेंबरला आणि चौदा एप्रिलला प्रचंड प्रमाणात जत्रा लागते आणि त्या ठिकाणी त्याची विक्री होते. मा जिजाऊ साहेबांच्या जयंती दिनाच्या निमित्त सुद्धा सिंदखेड राजाला पुस्तकांचे स्टॉल लावतात लागतात आणि ते पुस्तकांची विक्री होते. ती पुस्तकं काय आणि कशी त्याच्यावरती वेगळा आपण आक्षेप नोंदवूयात. पण ह्या सगळ्या चळवळींमध्ये तुम्हाला सावरकरांची पुस्तकं कुठल्याही सरकारने काढलेली नाहीत, त्यांच्या ट्रस्टनी काढली आणि लोकांनी त्यांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्याचा प्रचार प्रसार केला. सगळ्या ठिकाणी तुम्ही बघा, तिच्या नेमकं उलट जेव्हा सरकारने हस्तक्षेप केला, सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मृतिग्रंथ काढलेला एक, स्मरण ग्रंथ काढलेला याच बालभारतीनी अजूनही त्याची आवृत्ती संपायला तयार नाही. एखाद्या शालेय पातळीवरती पुस्तक आम्ही पोहोचवतो, त्याच्यामध्ये आवर्जून त्या पुस्तकाची जेव्हा आम्ही खरेदी करतो पहिल्यांदा उत्सुकतेनं पाहतो की आवृत्ती संपली आहे का, दुसरी आली आहे का. इकडं शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि स्वतः सरकारने पैसे खर्च करून काढलेला शिवाजी महाराजांचा उत्तम ग्रंथ पण आम्ही खरेदी करायला तयार नाही. ती तर मी शेवटी खंत आवर्जून व्यक्त करतो आहे. पंचवीस हजार ग्रंथालय आहेत ज्यांना सरकार शंभर टक्के अनुदान देतं ग्रंथ खरेदीसाठी, शाळा, महाविद्यालय आणि सार्वजनिक अशी मिळून. आणि एका साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तकाची एका वर्षामध्ये हजाराची आवृत्ती संपत नाही, तुम्हाला मी सांगतो. म्हणजे सरकारने एकीकडे ग्रंथालयांना ग्रंथ खरेदीसाठी, पुस्तक खरेदीसाठी पैसे द्यायचे, दुसरीकडून सरकारने पुस्तकांना पुरस्कार द्यायचा साहित्य अकादमीचा, आणि ते पुस्तक बाजारात आल्याच्या नंतर ते पुस्तक खरेदी करण्यासाठी हे जे सरकारचे पैसे आहेत ह्या सार्वजनिक ग्रंथालयांनी खाऊन बसलेले आहेत, ते तेच पैसे खर्च करून सरकारने पुरस्कार दिलेलंच पुस्तक खरेदी करत नाहीत. म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून ढोंग काय असू शकतं? हे जे सगळे बोलतात ना त्यांना तुम्ही फक्त एवढा साधा प्रश्न विचारा, तुमच्या आजूबाजूला जो कोणी साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखक असेल त्याचं पुस्तक घ्या, त्याच्या प्रकाशकाला विचारा, तुम्हीच विचारा, म्हणजे मी काही माझ्या मनानं सांगतोय असं नाही. आणि तो कुठलाही प्रकाशक असो, डावा उजवा मधला तारका तिरका, कुठलंही पुस्तक घ्या तुम्ही, ज्याला साहित्य अकादमीसाठी यासाठी म्हणतो की ते सरकारी आहे म्हणून, ते पुस्तक म्हणजे पुरस्कार सरकारी आहे आणि त्या पुस्तक खरेदीसाठी सरकारी अनुदान आहे दुसरीकडं. म्हणजे एकीकडून तुम्ही प्रत्यक्ष धान्य वाटता वाटप करतायत, दुसरीकडून एखाद्याला म्हणतात की तुला भूक लागलेली आहे तर तू हे पैसे घे, आणि तो मात्र तुम्ही सरकारी धान्य खरेदी न करता तो दुसरीकडे जाऊन काहीतरी वेगळं धान्य खरेदी, वेगळं काहीतरी खायचं खरेदी करतोय, अशातला प्रकार आहे. आणि तुम्हाला कळवळ आहे त्याला भूक आहे म्हणून. हे जे दुटप्पी सगळं चालू आहे सरकारी मदतीवरचं, हे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत साहित्य संमेलनं आणि हा ग्रंथ व्यवहार सुधरू शकत नाही. कॅन्सरची गाठ जी आहे ती सरकारी मदतीमध्ये आहे, जोपर्यंत ती दूर होत नाही आणि लोकांनी उत्स्फूर्तपणे ते उचलून धरावं म्हणून मी उदाहरण वारकरी संप्रदायाचं दिलं. कुठल्याही मदतीशिवाय अगदी आत्ताही या क्षणी असं सरकारने जाहीर करावं, सरकारने म्हणा किंवा जे काही सो कॉल्ड स्वतःला ते सगळे राजकीय नेते म्हणतात की आम्ही याच्यामध्ये पडणार नाहीत, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो बिलकुल कुठलीच वारी रुकत नाही, कुठली दिंडी थांबत नाही, कारण की हे लोकांच्या मनातून आहे, उत्स्फूर्तपणे चालू आहे. त्याच पद्धतीने ही सगळी सरकारी मदत बाजूला करा, लोकांच्या मनामध्ये असेल तर चालेल आणि मनामध्ये नसेल तर बंद पडेल, बंद पडलं तर बंद पडू द्या, ही फुकट पोसायची गोष्ट नाही. इथेच थांबूया, धन्यवाद.